नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील लठ्ठे शिक्षण संस्थेच्या BS संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालयाच्या वतीने डिसेंबरमध्ये आयोजित करण्यात येत असलेल्या सन 1975 ते 2010 या कालावधीतील माजी विद्यार्थी व निवृत्त शिक्षक समावेश या संबंधी रविवार दिनांक 22 रोजी कुसुमावती मिरजी महाविद्यालयाच्या सभागृहात माजी विद्यार्थ्यांचा व्यापक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी लठ्ठे शिक्षण संस्था सांगलीचे गव्हर्निंग काउन्सिल समितीचे संचालक इंद्रजित पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून लठ्ठे शिक्षण संस्थेचे गव्हर्निंग काउन्सिलचे संचालक कोल्हापूरचे ख्यात उद्योगपती प्रशांत पाटील, कुसुमावती मिरजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे उपाध्यक्ष जयकुमार खोत हे होते. प्रीती चौगले व मुलींच्या स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्वागत व प्रास्ताविक शिक्षक S. A. Kamte यांनी केले. पासगौडा पाटील, प्रकाश पाटील, माजी न्याय दंडाधिकारी रवींद्र कुलकर्णी, किणीकर, बाबासाहेब खोत, नाभिराज खोत, तात्यासाहेब खोत, प्रशांत पाटील, विजयकुमार खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी सर्व मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या वतीने अध्यक्ष व व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर संस्थेचे माजी विद्यार्थी संतोष पाटील यांना जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी लठ्ठे शिक्षण संस्था स्थापन केल्यापासून संस्थेच्या एकंदरीत वाटचालीसंबंधी व विविधांगी प्रगतीसंबंधी डॉक्टर प्राध्यापक गोपाळ महामुनी म्हणाले, येत्या डिसेंबरमध्ये आपल्या संस्थेच्या आजवरच्या माजी विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात कार्यरत राहून उल्लेखनीय यश मिळवले आहे. त्यांना एकत्रित करून भव्य असा कार्यक्रम घेण्यात येत असून यापुढे आपल्या संस्थेच्या वतीने शिक्षणासाठी काय करता येते, काय करू यासंबंधी सर्वांचा विचार घेण्यात येत आहे. या शिक्षण संस्थेबद्दल माजी विद्यार्थ्यांचे प्रेम असून हे प्रेम, आत्मविश्वास आपल्याला या शिक्षण संस्थेनेच दिला आहे. तसेच आपल्या शिक्षण संस्थेने शिक्षणाबरोबर संस्कार व धैर्यही दिले आहे. तेव्हा आपण आपल्या या शिक्षण संस्थेचा आधुनिक तंत्रज्ञान व शिक्षण पद्धत विकसित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तर ही आपली जबाबदारी आहे. तसेच आपली ही आदर्श करण्याचा संकल्प आपला आहे. याचबरोबर सेवानिवृत्त शिक्षक RB Khot यांनी आपली शाळा आपली जबाबदारी म्हणून आपल्या शिक्षण संस्थेच्या पुढील विकासासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू व मदत व सहकार्य करू असे सांगितले. तर यासाठी याविषयी सविस्तर चर्चा बैठक घेण्यात येतील असे सांगितले. तसेच यावेळी जयकुमार खोत, तात्यासाहेब खोत यांनीही मनोगत व्यक्त केले. तर उपस्थित माजी विद्यार्थी advocate Ravindra Khot, RG Domne, advocate Ranjit Sangrole, advocate Santosh Vader, Ramesh Jaykar, Raju Patil यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्ष इंद्रजित पाटील बोलताना म्हणाले, येथील ही आपली लठ्ठे शिक्षण संस्था या परिसरातच एक आदर्श व सर्व शिक्षण सुविधा उपलब्ध करून देणारी एक महत्त्वाची शिक्षण संस्था ठरणार असून यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य महत्त्वाचे आहे व मोलाचे ठरणार आहे. या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नशील आहोत, तर यासाठी आम्ही आपल्या सर्वांचे सहकार्य मोलाचे ठरणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी बेडकिहाळ, भोज, नेज, शमनेवाडी, जनवाड, सदलगा, बोरगाव, कारदगा, गळतगा यासह इतर गावागावातील शेकडो माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना चौगले यांनी केले, तर प्राचार्य MS कट्टी यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी गजानन पाटील.
ही एक जबाबदारी माझ्यावर आहे. आणि दुसरं म्हणजे उल्लेख झाला त्या BS हायस्कूलचा. तुम्ही आज ज्या मोठ्या संख्येनं, मोठ्या अभिमानानं ज्या हायस्कूलचा सोहळा पाहण्यासाठी उपस्थित आहात, मी मोठ्या अभिमानानं सांगतो की त्याच हायस्कूलचा मी सुद्धा विद्यार्थी आहे. हा मोठा अभिमान आहे. त्यामुळे ही दुहेरी भूमिका माझ्यावरती आहे. वेळ होत आहे, मला त्याची कल्पना आहे. एक तीन मुद्दे फक्त मी तुमच्या समोर मांडतोय. मगाशी TS Khot सरांनी सुद्धा उल्लेख केला, इंद्रजित अण्णांनी सुद्धा उल्लेख केला की शिक्षकांनी खूप काम केलं. खरं म्हणजे या सभागृहामध्ये मी आज माझ्या हायस्कूलचं एक वेगळं रूप पाहतोय. प्रथमतः मी आयोजकांचे आभार मानू इच्छितो, आयोजकांचं अभिनंदन करू इच्छितो की माझ्या हायस्कूलचं 1975 पासूनचं रूप त्यांनी मला इथं दाखवलेलं. आज जर मला कोणी विचारलं, सर तुमचं 1975 सालचं हायस्कूल कसं होतं, तर मी तुमच्याकडे बोट दाखवेन की असं होतं. 1980 सालचं माझं BS high school कसं होतं, मी तुमच्याकडे बोट दाखवेन की 1980 साली माझं BS high school असं होतं. याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि हे रूप, याला मी एक शब्द देऊ इच्छितो की हे समग्र रूप आहे. माझ्या हायस्कूलचं समग्र रूप आज ज्या आयोजकांनी मला दाखवलं त्यांना मी आज त्यांचं अभिनंदन करू इच्छितो. आणि येत्या डिसेंबरमध्ये जे आपलं मोठ्या प्रमाणामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये निश्चितच आता आपण समग्र रूप दाखवलेलं आहे, त्या मेळाव्यामध्ये निश्चितच आपण आपल्या BS
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.